ही तुला आणली मी काकडी.
मला असे आहे बघा, असे स्किन
बारकीशी. आम्ही असे खाल्ले का?
कशाला खा- खायच्या घेऊन यायच्या ना.
खाल्ल्या भरपूर आम्ही.
असे चांगले
आहेत भरपूर अजून तशा, उद्या पण भेटतील.
आहेत ना, आपल्या न्यायला आहेत ना. ह्या जाड्या नाही, जाड्या जाड्याचं टोपातलं तरी.
हं, खा. कशी आहे? कसं कुरकुरीत लागते ना एकदम. खा खा. हळू
बस.
हळू पट.
बापरे, केवढे रताळी! आणि बघ, एक मिनिटामध्ये भरला तो. हा आजी मला नाही नाही आजी.
धुवायच्यात माती. पाऊस नसताना मग मोठी मोठी झाली असती. पावसाने यंदा हे केला नाही.
की आता पाणी भिजत टाकून ते पाणी निघून जाईल, चिखल निघून जाईल ना सगळं.
काय र बाबू, आईला नाही घेतलीस?
आजी नाही येत नाही, मी बोलला ये पण नाही आली.
का र, रुसलीस जेवण मग?
माझे ना काम करायचं होतं तिला जेवण.
काम करायचं.
कसलं एवढं काम करते?
जेवण करायचं.
हा ना.
आणि जेवण काय बाबा, मम्मी आहे.
बाबूला कोण घेईल मग?
मग बाबूला कोण घेईल? आलो आ- आई घेणार ना.
आई घेईल.
चल पुढे चल बाबडे.
ते त्यात नाही बांगडा काय नाही काय नाही, सर्व खाली आहे. फक्त पाताळ रुपये.
होय का? हो ताई, एकशे तीस रुपये. हा, नाही नाही नाही, दोनशे साठ.
दोनशे म्हटलं ना.
कापूया ना.
हा कापून
वीस द्या, वीस द्या. हो, एक शंभर.
किती रुपये दोन?
दोनशे.
रुपये तो.
हा शिंगाडा काय शिंगाडा? ही सुरमई आहे.
हो.
हा.
किलोनी देणार तो ते.
किलो नाही का? हॅलो. ती कशी आहे?
हा थांबा, आता गिऱ्हाईक फक्त.
ते फक्त आता हे घेऊन वाकट्या असतात त्या वाकट्या का बळी त्या जवळा आणि बोंबील
हा,
हा आहे का?
वाकट्या जवळ आणि बोंबील.
बस.
बोंबील
एक साडेसहाशे, एक साडेसहाशे, एक किलो साडेसहाशे.
आधी
हा बॉक्स साडे आपला देणार पाहिजे.
तो अर्धा किलो द्या.
अर्धा किलो
पाठव.
ठीक आहे.
त्याचा पापड किलो तुला कमी करा.
एक ग्राम दोनशे ग्राम.
चौदाशे रुपये किलो. यायला चौदाशे रुपयाची तिकडे सुरमई एवढी मोठी भेटेल
ए
मोठी व केवढी आहे ना?
मुंबई आलो जा चालला तर जायला पाहिजे.
दोनशे चाळीस, दोनशे चाळीस. ओके.
हे आपलं आहे ना,
हा बरोबर आहे.
हम्म
बांगडा दोनशे
हलव्यासारखंच तळावं लागेल त्याला.
हम्म
हा,
दोनशे साठ.
हो.
मला नाही म्हणजे मला नाही, मला नाही.
पण हलवा
पापलेट असले चेक चेक
कसे कापायचे ते सांग. दोन करायचे का तीन तुकडे?
हम्म
हो दादा, हे का
हा बस झाले एवढे तुकडे, एवढे बस झाले.
हा हम्म.
ते घेऊ ना डोकी डोकी.
हा
अहो दीड किलोच्या पुढे आहे तो.
घेल ना, घेल तो टाकणार नाही.
किती अर्धा? नाही, हे घ्या.
कसला मासा आहे?
काय करू असं देऊ?
सुरमई.
थांब, हात टाकू नको. त्या पिशवीत टाकायच्या आपल्या.
तर आता आम्ही फिश घेऊन घरी निघालोय. तर काय काय फिश घेतली?
हे सुरमई, मग हलवा, पापलेट,
सुरमई नाही घेतली आपण, हलवा घेतलाय, पापलेट नाही, बांगडा घेतला आईला.
नाही बांगडा केला आईला आणि हे घेतलं एरो एरोप्लेन वाली फिश.
हम्म. आणि आम्ही आता आतड्या पण घेतल्या आहेत कोंबडीच्या. आम्हाला आज खेकडे पकडायचे आहेत,
आम्ही आत्रा आत्रा पण घेतला कोंबडीचा. आता मला आम्हाला खेकडे पकडायचे आणि फिश पण बाबा पकडून आणला.
खेकडे पकडायचे. हम्म. कोण आणणार पकडून? मी.
मी
हम्म.
मी काय करतोय?
बकरीचे खा गवत खातायत ना.
बकरी येते.
तर तुम्ही एक इकडे बघू शकता, हा एक हा सुमारगड आहे. मी आता पूर्ण झूम करून दाखवतोय. हा सुमारगड आहे आणि
हा रसाळगड,
रसाळगड बबडी इकडे ह्या साईडला.
हा रसाळगड आहे. ते चालू का? आपण आम्ही आता घरी पोहोचलोय.
नाही रे. ताट दे ताट.
आडू आडू, हे बा हे बा हे घे.
फोर
जोरात झालं.
हा बस आता बस.
ए, सगळा वाला येतो जातो बाहेर. हा हा ठेवलेस होय.
हे मच्छीचं
मी बाहेर आहे. काय सांगते? आजी किती रताळी आहेत बघ.
ते दाखवू नको, आरूचं लक्ष नाही ना ते सगळीकडे होतील घरभर.
काय?
रताळी.
पाणी आहे ना ते तांब्यात, नंतर पाणी टाकलं. आणि त्या डबा इकडचा आहे ना, तो जो डब्यात धने आहेत ते ठेवायचे मला. त्या डब्यात आहे ना धने आहेत त्या इकडच्या.
कुठल्या? हा अल्युमिनियमचा.
हम्म. देवा खोबरा गोड आहे खोबरा. जा. पाणी गोड लागलं असेल बाबू.
काय करायला गेलात?
हा? तू करायला.
अरे बाबा, अरे बाबा, अरे.